जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेत 47 कोटीच्या बोगस ठेवी, सभासद आसाराम चव्हाण. 500 सभासदांवर 2 कोटी जादा व्याज आकारून नफा वाढविला. यवतमाळ जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था 109ने आपला ठेवीचा आकडा वाढवण्यासाठी एका पतसंस्थेला 90 कोटींच्या ठेवी देत त्याच पतसंस्थेकडून 47 कोटीच्या ठेवी घेतल्या. नफा वाढवण्यासाठी आपल्याच पतसंस्थेतील सभासदांच्या कर्जावर कोटी जादा व्याज आकारून फेक नफा दाखवण्याचा खेळ मांडला आहे, अशी माहिती या पतसंस्थेचे सभासद आसाराम चव्हाण यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली. नफा वाढवण्यासाठी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या या पतसंस्थेतील 500 सभासदांवर 2 कोटी रुपये जादा व्याज आकारण्यात आल्याची माहितीही यावेळी आसाराम चव्हाण यांनी दिली. जर ही माहिती चुकीची असल्यास संस्थेने आपणावर कायदेशीर कारवाई करावी असे आवाहनही करत या संपूर्ण प्रकरणात आपण DDRकडे तक्रार दाखल करून या गैरव्यवहाराविरुद्ध लवकरच आंदोलन करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. पत्रकार परिषदेला अनिल सरतावे, प्रवीण राणे, शशिकांत खडसे, प्रवीण दरेकर, मनीष नागतोडे, रविनाश नागतोडे आदी सभासदही उपस्थित होते. वर्तमान संचालक मंडळाकडून सध्या जिल्हा परिषद पतसंस्थेत नियमबाह्य कारभार चालविला जात असून पतसंस्थेत गरज नसताना 30 लाख रुपये खर्च करून 403 लॉकर्स बनवण्यात आले. त्यापैकी फक्त 25 लॉकर्स उपयोगात आहेत. पतसंस्थेचा बँकिंग सॉफ्टवेअर गरज नसताना 20 लाख रुपये खर्च करून बदलवण्यात आले. तसेच या संचालक मंडळाने 24 महिन्यात पतसंस्थेत सभासद विरोधी 24 कारनामे केले आहेत. सोबतच मागील 2 वर्षात संस्थेच्या बोंघळ कारभारामुळे 50 कोटीने ठेवी कमी झाल्या आहेत, अशी माहिती आसाराम चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
यवतमाळ जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था रजिस्टर नंबर 109च्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित पत्रकार परिषद या ठिकाणी आम्ही आयोजित केली. या 109 पतसंस्थेमध्ये ठेवीमध्ये ढोबळमानाने वाढ करण्यासाठी या संचालक मंडळाने एका पतसंस्थेमध्ये 90 ठेवीच्या गुंतवणूक केल्या. परत त्याच ठेवीमधून 47 कोटी रुपये कागदोपत्री अनागोंदी कारभार करून 109 पतसंस्थेमध्ये दाखविण्यात आल्या. या संचालक मंडळाच्या कारकिर्दीमध्ये कोणत्याच पद्धतीच्या ठेवीमध्ये वाढ झाली नसून फक्त कागदोपत्री अनागोंदी कारभार करून हे संचालक मंडळ वाढीव ठेवी या ठिकाणी दाखवत आहेत. त्याचप्रमाणे 500 ते 600 सामान्य सभासदांवर 2% जादा व्याज आकारणी करून जवळपास 2 ते 3 कोटी रुपयांचं आर्थिक शोषण या सामान्य सभासदांचं या संचालक मंडळाने केलेलं आहे. सॉफ्टवेअरची मागणी नसताना 20, 25 ते 30 लाख रुपयांचं सॉफ्टवेअर खरेदी करून आपल्या पतसंस्थेचे 25 ते 30 लाख रुपयांचं भांडवल गुंतवून त्या पतसंस्थेचं नुकसान या संचालक मंडळाने केलेलं आहे. नोकर भरती कोणत्याही पद्धतीच्या आमच्या कालखंडामध्ये करणार नाही. जवळपास 9 कर्मचाऱ्यांची भरती करून यांनी आर्थिक लाभ स्वतः करून घेतलेला आहे. या 500 ते 600 सामान्य सभासदांचं 2% व्याजाने आकारलेली रक्कम तात्काळ त्यांच्या खात्यामध्ये त्यांनी जमा केली नाही तर अवघ्या 4 ते 5 दिवसांमध्ये 109 पतसंस्थेमध्ये तीव्र आंदोलन करून त्या सामान्य सभासदांना आम्ही न्याय मिळवून देणार आहोत. लॉकर योजना त्यांनी सुरू केली, परंतु त्या लॉकर योजनेचा कोणत्याही माणसांना, व्यक्तींना फायदा झाला नाही. जसेच्या तसे खाली ती लॉकर पडून आहेत. या लॉकर योजनेमध्ये पतसंस्थेचं जवळपास 25 ते 30 लाख रुपयांचं नुकसानसुद्धा झालेलं आहे. संचालक मंडळांचा जो खर्च आहे तो अनागोंदी कारभार करून जवळपास 12 ते 13 लाख रुपये, 14 लाख रुपये हे संचालक मंडळ खर्च करून घेत आहे. यामधून फक्त पैशाने खिसा भरण्याचं काम हे संचालक मंडळ करत आहे आणि अशा या अनागोंदी कारभारामुळे 109 पतसंस्था ही डबघाईसला जात आहे, हे मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटते.
या संदर्भात आपण काय तक्रार केलेली आहे आणि कुणाकडे?
धन्यवाद. या संचालक मंडळाच्या जी काही कारनामे आहेत, जो काही पतसंस्थेमध्ये अनागोंदी कारभार चालू आहे, या संदर्भात आम्ही DDR ऑफिसकडे यापूर्वी तक्रारी केलेली आहेत. आतासुद्धा आम्ही तक्रार त्या ठिकाणी DDR ऑफिसकडे या संचालक मंडळाच्या विरोधामध्ये करणार आहोत.